हां, नमस्ते मॅडम, तुमचं पूर्ण नाव सांगा.
अरुणा शंकर वाडेकर. अरुणा शंकर वाडेकर. अ, मी कोल्हापूरला आली होती आणि आता दुसऱ्यांदा आणि आता तिसऱ्यांदा आले इथे.
हां.
अ, मला खूप छान फरक पडला आहे. सुरुवातीला मी खूप घाबरले होते.
बरं.
अ, पण डॉक्टरांनी मला समजावलं, असं धीर दिला. <laughs> म- मला तर ॲलोपॅथीवाल्यांनी ते कट करायला सांगितलं होतं, त्यामुळे मला फार टेन्शन आलं होतं.
बरं. बरं.
पण आता मला खूप छान वाटतंय, म्हणजे मी पूर्ण बरी होणार मला खात्री वाटते.
बरं. अ, तुमचा पत्ता नाही सांगितला, पत्ता काय तुमचा?
हां, मी परेलला, परेल विलेजला राहते, मुंबई बारा.
मुंबई.
हां हां.
बरं, मग तुम्ही कोल्हापूरला आला होता?
हो, पहिली वेळ कोल्हापूरला आणि मग
मग हां, बरं. आता इथे चालू केल्याबद्दल काय मत आहे तुमचं म्हणजे?
नाही, इथे खूप आल्यावर खूप छान वाटलं मला. कोल्हापूरलाच माहीत झालं पंधरा दिवसांनी येणार आहात, तर मला वाटलं अरे बापरे, बरं झालं, कारण तिथे येणं पण जरा कठीण होतं पायामुळे, परत कोण सोबत, हे सगळं अरेंज करणं होतं.
हां. बरं. हां.
इथे तसं जवळ पडतं असं एका दिवसातच सगळं, आणि खर्चाच्या दृष्टीने पण ते जाण्या येण्याचा वेळ वाचला.
हां. ते जाण्यायेण्याच्या खर्चामध्ये, त्या खर्चामध्ये औषध मिळते.
हो हो हो.
ठीक आहे.
तर अ, खूप आभारी आहे मी इथे चालू केलं ते.
ओके, इथे
खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं, एकदम आणखी रिलॅक्स वाटलं <laughs> मुंबईला आल्यावर.
ठीक.
सो बरं वाटलं, वेळ वाचला.
वेळ वाचला, त्रास वाचला, सगळ्यात महत्त्वाचं.
हा वेळ वाचला, त्रास वाचला सगळ्या बाजूनी. आणि मुख्य म्हणजे ते वेदना व्हायच्या इतक्या लांब जाताना त्रास व्हायचा, तो त्रास कमी झाला, महत्वाचा.
हां, सगळ्यात महत्त्वाचं. आभार आहे, नमस्कार.
हं.